खेडेगावातलं फार पूर्वीचं जीवन म्हणजे आमचा लहानपणीचा काळ असा होता. आमचं म्हातारी आणि म्हातारं दोघंजण, त्यांना पाच मुलं एक मुलगी. जेमतेम रानामध्ये मोलमजुरी करून ते आपल्या मुलाबाळाचं पोट भरायचे, त्यांना सा संगोपन करायचे. अ अशामध्ये दोन मुलं मोठी झाली, दोन कर्तव्य आली. एक शेतकरी झाला, एक थोडंसं शिकल्यामुळं मुकदमकी करायला लागला. आणि लहान आम्ही भावंडं दोन तीन होतो, ते त्यांना जेमतेम तिसरी चौ चौ तिसरीपर्यंत शिकवलं गेलं, दुसऱ्याला नववीपर्यंत आणि शेवटच्याला दहावीपर्यंत शिकवलं कसं तरी कष्ट करून. पण त्या काळामध्ये काय नोकरीचा स्रोत होता का नव्हता, आम्ही काय प्रयत्न केला नाही. म्हणून आम्ही गुराकडं जायचं, गावाकडं गुरं वळायची, माळावर गोट्या खेळायच्या, इटू दांडू खेळायचं, कबड्डी खेळायची. असं जीवन आनंदात चाललेलं होतं. वातावरण शुद्ध होतं, हवा होती, खिशामध्ये पैसा नव्हता, पण तो आनंद वेगळाच होता. रानात जायचं, कुणाची शेंदाडं तोडायची, कुणाचं काय जांभळं तोडायची, भोकरं तोडायची आणि हसत उड्या मारत दुपारच्या वेळेस विहिरीवर जायचं, पोहायचं. उन्हाच्या काळामध्ये पोहायचं पोहायचं पोहायचं. थंड वाजायला लागलं की ते तापलेल्या दगडाच्या फरशा असतात, जोतं असतं ना ते विहिरीला पायथर असतं, त्याच्यावर पालथं पडून झोपायचं. परत गरम झालं की परत विहिरीत उड्या टाकायच्या, मनसोक्त पोहायचं. त्या काळामध्ये काय मोटरी वगैरे नव्हत्या, मोटरीने पाणी द्यायचं, मोटरीने पाणी किती थोडं जायचं. त्यामुळं त्या काळामध्ये विहिरी तुडुंब भरलेल्या असायच्या. आणि <clears throat> शाळेत जाताना सुद्धा त्या विहिरीत लो विद्यार्थी पोहायचे, चलत जायचे, चलत यायचे, दोन दोन कोस चलत जायचे. अशा अशा प्रकारे जरा थोडंसं मोठं झाल्यानंतर मग आमच्या गावातला एक मित्र होता तुकाराम म्हणून. ते तुकाराम काय करायचं, त्याला पत्त्याचा जास्त नाद होता. मग त्यांनी काय केलं, आपल्या घरातली ज्वारी पाच किलो पाच किलो विकली दुकानात आणि पत्त्या खेळायला गेला. त्याची आई संध्याकाळी आली, म्हणली ह्यातली ज्वारी कशी काय कमी झाली? म्हणली तू आज ज्वारी विकली असेल. त्याला मारलं. मारल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी <clears throat> त्याला त्याच्या मनातच बसलं. मग ते मला भेटला तिथं रानामध्ये. म्हणलं तू का कुठं चाललाय? म्हणलं मला मारलं मला आईने, मला मी चाललोय पुण्याला. मी म्हणलं मी बी येतो. मग आम्ही दोघंजण आलो ठेशनाला, रेल्वे स्टेशनला. ठेशनाला आल्यानंतर <clears throat> ticket नाही, भाकरी नाही, काय नाही, तिकीट नाही काढलं, काय नाही. दौंडला आलं की टीशीने पकडलं.
पकडल्यानंतर टी सी म्हणला तिकीट नाही काढलं. अहो पैसेच नाही म्हणला आमच्याकडे कशाचं. असं करता करता दयावाया सांगून त्या टी सीने सोडून दिलं. भवानपेठेत आलो. भवानपेठ आल्यानंतर एक व्यापाऱ्याचं एक दुकान असं भिंती त्याच्या खराब झाल्या त्या, म्हणून ते म्हणला ही भिंती छानी हातोड्याने बो पोपडं काढून द्यायचं म्हणला, तुम्हाला सकाळच्या वेळेस दोघाला शंभर शंभर रुपये देतो. म्हणलं ठीक आहे, आता रुपया नाही खिशात. मग ते रात्रभर आम्ही भिंत फोडली दोघांनी आणि दोनशे रुपये खिशात आले. झुणका भाकर सकाळी खाल्ली. कामाच्या शोधामध्ये नानापेठेत फिरत राहिलो. फिरल्यानंतर त्या ठिकाणी फुटपाथला फरशा बसवायचं काम चालू होतं. काम चालू असल्यानंतर मग ते म्हणला का तुकाराम म्हणला आम्हाला कामाला घेता का गावठ्याला? म्हणला घेतो. मग दुसऱ्या दिवशीपासून आम्ही तिथं लागलो कामाला. आम्हाला किती पंचवीस रुपये दोघाला हाजरी, पंचवीस पंचवीस. ठीक आहे म्हणलं काय हरकत नाही. दोघंजण काम करायला लागलो. पण तुकाराम नावाचा हे माणूस इतका डांबरस होता का नाही ते त्यांनी एक दिवशी जे गवंडी म्हणला ए घमेलान खोरान ही असं कर ती तसं कर, मालका का नाही कालेला. त्या दोघांची तिरकी मिरकी झाली. त्यांनी खोऱ्या त्या खोऱ्याचा दांडाच काढला आणि त्या मिस्त्रीला हाणायला लागला. त्या लो दोघांची लकडान भांडणं, मी सोडावतो सोडावतो जार झालो. झालं आमचं त्या भांडणामुळं काम बी गेलं. मग त्या तुकारामाची मावशी स्वारगेटला राहत होती. त्याचा काका होता डायव्हर ट्रकवर. तुकाराम म्हणला मी जातो म्हणला काकाकडे डायव्हर होतो म्हणला. मी म्हणलं आता मी काय करावं कडे. मग फिरत फिरत गेलो. मी हमाल पंचाची पावती फाडली. हमाल पंचाची पावती फाडल्यानंतर हातगाडी वाढायला सुरुवात मी केली. तो ट्रकवर किन्नर म्हण गेला. त्याची अशी प्रगती झाली. त्या काकाने त्याला ट्रक शिकवली. ट्रक शिकवल्यानंतर तो बरंच पैसे मिळवलं मिळवलं. ती ट्रक शिकता शिकता डायव्हर झाला. डायव्हर झाल्यानंतर त्याने स्वतःची ट्रक घेतली. ट्रक घेतल्यानंतर त्याने दुसरी एक ट्रक घेतली. दोन ट्रकचा मालक झाला. त्याला शेठ लोक म्हणू लागले. एवढी त्याची प्रगती झाली. आम्ही हातगाडी वाढता वाढता तेलाच्या दुकानात गेलो. तेलाच्या दुकानातून साखरेच्या दुकानात गेलो. साखरेच्या दुकानातून वारायला गेलो. अशा प्रकारे आम्ही इथपर्यंत काम करीत आलो आणि तो शेठ झाला. एक दिवशी त्याची माझी गाठ पडली. तो गाडी घेऊन आला मार्केटला. म्हणला पण तर काय करतोय? म्हणलं काय ना बुवा गाड्या खाली करतोय. म्हणलं कर माझी बी खाली. मग गाड्या गाडी खाली करता करता त्या दोघाच्या बातचीत झाल्या आणि गावाकडचं मग ते काय गोष्टी आहेत ती बोललो. आणि मग ट्रक खाली झाल्यानंतर ते तिकडे गेला आणि मी हडपसरला आलो. झाली गोष्ट गोष्ट झाली.
नमस्कार मित्रांनो.